तीन वर्षापासून आपले वास्तव्य सतत बदलून पोलिसांना गुंगारा देत असलेल्या सराईत गुन्हेगाराला पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट एकने अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपीवर Chikhli M I D C Bhosari Dighi police ठाण्यात गुन्हे दाखल आहे. विलास बाळशीराम मोरे, वयवर्ष अडतीस, राहणार दिघी रोड भोसरी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार चिखली पोलीस ठाण्यात सन दोन हजार एकवीसमध्ये दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यात आरोपी विलास मोरे फरार होता. पोलिसांनी त्याच्या साथीदारांना अटक केली होती. मागील तीन वर्षापासून आरोपी विकास मोरे हा आपलं वास्तव्य बदलून राहत होता, त्यामुळे तो पोलिसांना मिळून येत नसे. गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अंमलदार बाळू कोकाटे, सोमनाथ बोराडे, महादेव जावळे, अजित रुपनवर यांनी तांत्रिक विश्लेषण करून विकास मोरे यांचा ठाव ठिकाणा शोधला. तो फुगे प्रायमा बिल्डिंग भोसरी इथे येताच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. आरोपी विलास मोरे याच्यावर Chikhli M I D C Bhosari Dighi police ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली भोसरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरख कुंभार, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी कानडे, पोलीस अंमलदार बाळू कोकाटे, सोमनाथ बोराडे, महादेव जावळे, बाळू कोकाटे, अमित खानविलकर, गणेश महाडिक, मनोज कुमार कमले, फारुख मुल्ला, सचिन मोरे, प्रमोद हिरळकर, उमाकांत सरवदे, अजित रुपनवर, स्वप्नील महाले, विशाल भोईर, तानाजी पानसरे, तांत्रिक विश्लेषक पोलीस अंमलदार नागेश माळी, पोपट हुलगे यांनी केली. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी अनुपमा लाड, Crime mukt Maharashtra.